सर्वप्रथम पूजाताईंना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
जोरात बोल, जोरात बोला.
हॅलो, येतोय आवाज?
येते येते येते.
ओके. तर सध्या पावसाने जी दादागिरी चालवली आहे त्या पावसाला सौम्य भाषेत थोडंसं सांगण्याचा प्रयत्न मी माझ्या कवितेतून करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ए पावसा. ए पावसा, चार महिने असणारा तू, चार महिने असणारा तू आज बाराही महिने पडतोस. चार महिने असणारा तू आज बाराही महिने पडतोस. अशी कशी रे तुझी मनमानी, अशी कशी रे तुझी मनमानी, भूवर येण्यास तू सारखा का धडपडतोस. प्रत्येक सण समारंभाला हल्ली, प्रत्येक सण समारंभाला हल्ली तुझीच असते हजेरी. प्रत्येक सण समारंभाला हल्ली तुझीच असते हजेरी. इथली गुंड प्रवृत्ती कमी होती की काय, इथली गुंड प्रवृत्ती कमी होती की काय, त्यात भर ही तुझी मुजोरी. कधीही पाहावं तू, कधीही पाहावं तू मोठ्याने गरजतोस. ए पावसा, भुवर येण्यास तू सारखा का धडपडतोस. हातातोंडाशी आलेला बळीराजाचा घास, हातातोंडाशी आलेला बळीराजाचा घास, अरे तुझ्या कपटी डावाने, अरे तुझ्या कपटी डावाने बळीच्या गळ्याला बसलाय फास.
क्या बात.
वा वा वा.
हातातोंडाशी आलेला बळीराजाचा घास, अरे तुझ्या कपटी डावाने बळीच्या गळ्याला बसलाय फास. सारं शिवार कसं चिखलाने भरलं, सारं शिवार कसं चिखलाने भरलं, डोळ्यातल्या आसवांनी बघ बांध धरलं. सारं शिवार कसं चिखलाने भरलं, डोळ्यातल्या आसवांनी बघ बांध भरलं. तुझ्या शीतल सरीतही, अरे तुझ्या शीतल सरीतही बळीचा कसा रे जीव जळतो. ए पावसा, ए पावसा, भुवर येण्यास तू सारखा का धडपडतोस. आताशी कुठे पडली चाहूल गुलाबी थंडीची, आताशी कुठे पडली चाहूल गुलाबी थंडीची, उबदार शांत मिठीत, उबदार शांत मिठीची, येऊ दे ना अंगावर जरा गारव्याची शिरशिरी. अरे येऊ दे ना जरा अंगावर गारव्याची शिरशिरी, मिरवू दे ना अंगावर घेऊन शाल भरजरी, मिरवू दे ना अंगावर घेऊन शाल भरजरी. अचानक दाटून मेघांना, अचानक दाटून मेघांना नभात तू का घाबरवतोस, अचानक दाटून मेघांना नभात तू का घाबरवतोस. ए पावसा, भुवर येण्यास तू सारखा का धडपडतोस.
चार शेवटच्या ओळी राहिलेल्या आहेत. तुझ्या त्या चार महिन्यांचा, तुझ्या त्या चार महिन्यांचा किती मस्त असतो रे थाट. तुझ्या त्या चार महिन्यांचा किती मस्त असतो रे थाट. हिरव्यागार पर्णवेलींनी नटला असतो तो घाट. हिरव्यागार पर्णवेलींनी नटलेला असतो तो घाट. अरे कवीच्या लेखणीलाही मिळतो तेव्हा शब्दांचा साज.
क्या
कवीच्या लेखणीलाही मिळतो तेव्हा शब्दांचा साज. आणि तुझ्या रिमझिम सरींचा काव्यात असतो ताज.
वा.
तुझ्या रिमझिम सरींचा काव्यात असतो ताज. असा अवेळी बरसून, असा अवेळी बरसून तुझी ही प्रतिमा का डागाळतोस? अरे असा अवेळी बरसून तुझी ही प्रतिमा का डागाळतोस? ए पावसा, अरे पावसा, तू भूवर येण्यास तू सारखा का धडपडतोस, का धडपडतोस?